हां, आता सुरू कर.
नमस्कार, माझे नाव प्रीतम सुभाष तिडके. पुस्तकाचे नाव आम्ही फुले बोलतो.
लेखकाचे नाव?
लेखकाचे नाव भारत सातपुते.
सातपुते. हां, एकूण पृष्ठसंख्या?
80 रुपये.
किंमत?
पृष्ठसंख्या 78, किंमत 80 रुपये.
80 रुपये. आणि प्रकाशक?
प्रकाशक
हां, सुषमा भारत सातपुते.
सुषमा भारत सातपुते.
हां, बर, वाच आता. काय काय वाचायचं तुला आवडलंय ते वाच.
आम्ही फुले बोलतो. ऊन पाऊस उदयातून चौफेर अथरलेल्या काट्या कुट्यातून उमलणारे फुलणारे आम्ही आज आज फुले बोलतो. हो हो, तेच ते सारे आसमंत दरवळून टाकणारे तेच ते आम्ही सुगंधी फुले बोलतो. आम्ही ना कोणत्या जातीचे आहे आम्ही ना.
या पुस्तकात तुला काय काय आवडलं बाळा? सांग ना, सांग ना.
जी
दीर्घ कविता आहे.
दीर्घ कविता आहे.
मला फार आवडली.
मला फार आवडली.
या कवितेमधून
या कवितेमधून
महात्मा ज्योतिराव फुले
महात्मा ज्योतिराव फुले
आणि सावित्रीबाई फुले
आणि सावित्रीबाई फुले आपल्या जगातील
आपल्या जगातील आजची
आजची
प्रस्तुतता प्रस्तुतता
प्रस्तुतता मांडत आहे मॅडम.
मांडत आहेत. मला ही कविता फार म्हण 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 ना, म्हण. आवडलेल्या ओळी म्हण.
अन्न राती शब्द नसाय, अन्न राती शब्द निसायची.
उभी राह ना इकडून, राहू दे इकडून. ये ना, वाच ना तू पण.
चल.
हा.
तिथेही केले खूप शब्दांकडे सहन, मोठे ठरवलं अगोदर आपण. मॅडम, हे काय आहे?
व्हायचं.
वाय
व्हायचं.
व्हायचं.
सुशिक्षित.
सर्वत्री ही झाली शिक्षकांनी प्रगती प्रगत पुण्यासाठी मुलीची काढली पहिली शाळा तिथून वेगाने भरली गेली.
अभिव्यक्ती ज्ञानाचा मळा या शाळेसाठी सावित्रीने भोगल दगड धोंडे शेण शेण त्यांना समजून फुले तिने सोडले नाही रान. रानाचे चित्र वेध विचित्र होते. स्वातंत्र्य नव्हते श्वासाला वास उठलेले केवळ.
याच्या मुखपृष्ठाबद्दल बोल बरं. मुखपृष्ठाबद्दल बोल ना, बोल ना, काय काय दिसतंय ते. घाबरायचंय कशाला? हे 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 ह्याच्याबद्दल बोल. मुखपृष्ठावर
मुखपृष्ठावर सावित्रीबाई फुले यांचे चित्र आहेत व
महात्मा ज्योतिराव फुले.
महात्मा ज्योतिराव फुले यांचे चित्र आहेत. मुखपृष्ठावर एक घर सुद्धा आहे, झाड सुद्धा आहे, काही लोक पण आहेत.
हा, मलपृष्ठाबद्दल बोल. हे लेखक आहेत बरं का, हे लेखक आहेत. हा, लेखकांचा फोटो आहे. हा, मलपृष्ठावर
मलपृष्ठावर लेखकांचा फोटो आहे.
लेखकांचा. हा, आणि त्याखाली काय लिहिलंय वाच बरं मलपृष्ठावरच.
बघवत नाही दशा, बघवत नाही नशा, तरी मनात नाही निराशा, कारण तू अन्न तुम्हीच आहात. उद्याच्या आशा तुमच्यावरच आता भीत होऊ नका नका या होई. मॅडम, हे काय आहे?
त्रस्त.
त्रस्त मागणी करतो राष्ट्र, तुम्ही विद्याची शिस्त्र, या मोतीची होईल माती माती, एवढे मारी मातीला करू नका या स्वराज्याला मानेने तुमच्या खुशीत जपा, तरच सुराज्य होईल मस्त. भारत भारत सात पुणे सात सातपुते.
हा हा, भारत सातपुते.
मॅडम.